नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, जवळजवळ भुईमुगाची पेरणी आपल्याकडे चालू झालेली आहे आणि अशातच महत्त्वाचा प्रश्न असा येतो की आपल्याला या उन्हाळी पिकामध्ये आपल्या पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी ज्यावेळेस आपल्या उन्हाळी पिकाला पाणी देतात तर एक्सेस पाण्याचा डोस आपल्याकडं दिला जातो, कारण आपण जास्त ऊन आहे किंवा जास्त टेम्परेचर वाढलेलं आहे किंवा उन्हाळी पीक आहे यामुळं आपण काय करतो, पाणी याला जास्त देत राहतो. त्यामुळं मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची की जास्त जर आपल्या भुईमुगाला जर आपण पाणी दिलं तर भुईमुगामध्ये मर असेल किंवा रोगांची जे संख्या आहे ही तर वाढत राहते किंवा किडींचा जो प्रादुर्भाव आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर त्यामुळं आपल्याला भुईमुग पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन काटेकोरपणे करायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला तिथं कमी करता येईल, तसंच आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीपासूनच म्हणजेच भुईमुग पेरणी आधी आपण जमीन ओली करून घेतो, त्यानंतर आपण पेरणी करतो, त्यापासून आपल्याला समोर जे पाणी द्यायचं आहे हे आपल्या जमिनीच्या पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार आपल्याला पाणी द्यायचं आहे. जसं की भारी ते मध्यम जमीन जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान पाणी द्यायचं आहे आणि स्प्रिंकलरच्या साहाय्याने जर आपण पाणी देत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 5 ते 6 घंट्याच्या वर पाणी द्यायचं नाही. आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, 8 ते 10 घंट्याची लोड शेडिंग असते तर आपण 8-8, 10-10 घंटे एका जागेवर स्प्रिंकलर फिरवतो, त्यामुळं पाणी तिथं साचून राहते आणि पाणी साचल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात भुईमुगामध्ये उधळण, मर वगैरे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण भुईदंडानं पाणी देत असेल तर काळीच्या आणि मध्यम जमिनीमध्ये आपल्याला भुईदंडानं ज्यावेळेस आपण पाणी देतो तर त्या ठिकाणी आपल्याला 15 ते 20 दिवसाचा गॅप देऊनच आपल्याला तिथं पाणी द्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या पिकाला पाण्याची गरज पडत नाही तोपर्यंत आपण पाणी देणं टाळलं पाहिजे. पाणी सतत देत राहिल्यामुळं पण पिकामध्ये आपल्याला उत्पादन क्षमता ही कमी झालेली पाहायला मिळत असते. तसंच मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी आता रेन पाईपचा पण वापर करत आहेत, तर त्या ठिकाणी आपण रेन पाईपचा वापर करूनही आपण भुईमुगाला पाणी देऊ शकतो. फक्त काय धरणावर वगैरे आपण जर ते रेन पाईप वापरत असेल तर त्या ठिकाणी गाळ येण्याची भीती जास्त असते, त्यामुळं रेन पाईपचे जे छिद्र आहेत बुजण्याची शक्यता जास्त मोठ्या प्रमाणात येऊ शकते. तर त्यामुळं आपण रेन पाईपमध्ये गाळ येणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, यावर्षी आपण पाहतो की बरेच शेतकरी ड्रीपवर पण भुईमुगाची लागवड, बेड पाडून ड्रीपवर भुईमुगाची लागवड करण्याचा प्रयत्न आपल्याकडं आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तर त्या ठिकाणी पण आपण जसं हळदीला किंवा इतर भाजीपाला पिकाला आपण ज्यावेळेस टरबूज असेल किंवा कुठलेही वेलवर्गीय पिकं असेल त्या ठिकाणी जसं दर एक दिवस आड करून आपण त्या पिकाला आपण 2-2 घंटे जसं पाणी देतो त्या पद्धतीने आपल्याला पाणी द्यायचं नाही. कमीत कमी 4-5 दिवसाचा गॅप देऊन आणि बेडच्या खाली पाणी उतरणार नाही किंवा पाणी एकदम आपल्या बेडच्या नाल्यानं जाणार नाही इतकं पाणी आपल्याला द्यायचं नाही. पाण्याचं नियोजन आपल्याला त्या पद्धतीने करायचं आहे. कारण मित्रांनो, उन्हाळी जरी पीक असलं तर त्या ठिकाणी लागेल तितकं जर आपण पाणी दिलं तर आपल्याला नक्कीच उत्पादन वाढीसाठी आपल्याला तिथं त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. कारण जास्त पाणी दिल्यामुळं पिकामध्ये रोगाचा आणि किडींचा जो प्रादुर्भाव आहे आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणात वाढलेला पाहायला मिळत असतो. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये कुठल्या फवारण्या करायच्या आहे, फवारणीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे, खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे, कुठल्या वाणाची निवड आपण करायला पाहिजे, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे किंवा भुईमुग उधळू नये यासाठी कुठल्या उपाययोजना करायच्या आहे त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये टाकलेले आहेत आणि त्याच्या लिंक या आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहेत. तर त्या तुम्ही जर पाहिल्या नसतील तर त्याचा तुम्ही रेफरन्स घ्या, जेणेकरून आपल्याला यावर्षी उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आधी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या भुईमुग पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.